आज आम्ही आलोय वाडीला. लव्हाळवाडी हे अतिशय निसर्गसंपन्न असणारं गाव आहे. आज या ठिकाणी या रूटवरती फिरण्यासाठी आलोय. तर जाऊया, आमचे ते मित्र पुढे गेले पुढं. हे सोमनाथ गावाले, योगेश आणि त्यानंतर ही मोटू पतलूची जोडी. आणि आता हा ड्रोन पॉईंट आहे लवाळवाडीचा. तर आम्ही या रस्त्याने पाय व्हिडिओग्राफर या ठिकाणी. आता आपण जाऊया पुढे.
आपण जाणार आहे लवाळवाडीच्या पुलाच्या पॉईंट. चलो.
आहे हा लव्हाळवाडी गाव आणि साम्रद गाव यांच्या दरम्यानचा आहे. पावसाळ्यामध्ये या मनमोहक दृश्य आहे. हे दृश्य टिपण्यासाठी अनेक राज्यातून, परराज्यातून या ठिकाणी अनेक पर्यटक येतात आणि या भागातील जी काही ड्रोन शूटिंग आहे ते आता तुम्ही पाहू शकता. इकडे असणारा हा धुक्यातला भाग अतिशय सुंदर मधून रस्ता आहे जो साम्रदला निघतोय. मित्र सोमनाथ गावले नेहमी आमच्या मताला सहमती देतात आणि आम्ही आज या ठिकाणी आलो. धरणाचा जो काही बॅकवॉटरचा भाग आहे हा लवाळवाडीपर्यंत आलेला आहे आणि लवाळवाडीच्या मधून साम्रद गावाला जाणारा हा रस्ता आहे. रस्त्यांमुळे इथली लोकांची जी काही जाण्या येण्याची व्यवस्था आहे ती उत्तम. तर आता आपण जाणार आहे साम्रद या गावी आणि साम्रद गावाला जाण्यासाठी हा लवाळवाडीमधून शॉर्टकट रस्ता आहे. तर आपण चला जाऊया. अतिशय मनमोहक असं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये माणसाला खूप मनमोहन करणारे अनेक निसर्गाचे आविष्कार इथं दिसत आहेत बघा. इकडे कळसुबाई शिखराची पर्वतरांग आहे आणि आता धुक्यात गडप झालेलं आहे. या ठिकाणी रतनगड हा पूर्ण भंडारदरा धरणाचा बॅकवॉटरचा भाग आहे आणि त्याच्यात पुढे जी झाडं दिसत आहेत पाण्यामध्ये रतनगड आहे. रतनगड अतिशय सुंदर असं वातावरण रतनगडावरती पण आहे. कळसुबाई आहे. नवरात्रामध्ये जर आपण येणार असाल तर एक वेळ नक्की या परिसराला भेट द्या आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे फिरायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला. अमित सर, आनंदनगरात.
या गाडीने आम्ही आलो आहे आणि आमचे मित्र पुढे गेलेत, आता आम्ही चाललो आहे पुढे. हे आमचे मित्र सोमनाथ गाबाले. कुठे जायचं म्हटलं फक्त शब्द टाकायचा आणि लगेच तयारी. नावातच आनंद आहे.
असे ते आनंदनगर.
नवरात्रामध्ये जर आपण येत असाल तर एक वेळ नक्की या परिसराला भेट द्या. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे फिरायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला.